shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकतीस जुलै, वार बुधवार आणि उद्या आलेली आहेत कामिका एकादशी. कृष्ण पक्षातील एकादशीला कामिका एकादशी किंवा पवित्र एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीला विशेष महत्त्व आहे. देवशयनी एकादशीनंतर लगेच येते, त्यामुळे भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये असतात. कामिका एकादशीचं व्रत हे भक्तिभावाने केल्याने सर्व प्रकारच्या वाईट कर्मांपासून आणि पापांपासून मुक्ती मिळते, म्हणून हे व्रत जे आहे तर ते केलं जातं. अगदी आषाढी एकादशीप्रमाणेच आपल्याला या कामिका एकादशीचं व्रतसुद्धा सर्वांनी करायचं आहे. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजा केली जाते, कारण भगवान विष्णू झोपलेले असतात. कामिका एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णू तसेच भगवान शिवशंकर यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. भगवान विष्णूंच्या ज्या मूर्तीमध्ये ते शंख आणि चक्रधारी आहेत तर त्यांचीच पूजा या दिवशी करावी. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. असाच एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्याला या कामिका एकादशीच्या दिवशी सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन करोडपती होण्याची इच्छा ही पूर्ण होईल. आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या करायचा आहे. उद्या कामिका एकादशी आहे, तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळीच बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर भरपूर दिवसापासून आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा आपली लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असेल, अगदी माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा ह्या असतात आणि ह्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर असे प्रयत्न, कष्ट, मेहनत करत असतो. परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपली कुठलीच इच्छा ही पूर्ण होत नाही. नेहमीच आपल्याला अपयश जे आहे तर ते मिळत असतं आणि आपली इच्छा ही अपूर्ण असते.
अशा वेळी जर आपण वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय जर केले आणि यासोबत प्रयत्न केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश मिळून आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होते. आणि म्हणूनच आपल्याला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. मग तुमची इच्छा ही तुमच्या मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, पतीच्या प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा तुमच्या स्वतःची काही इच्छा असेल, शारीरिक, मानसिक, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती किंवा इतर तुमची कुठलीही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या घरात तुमच्याकडे असणारी गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. करोडपती होण्याची इच्छा देखील तुमची पूर्ण होऊ शकते. इतका प्रभावी हा उपाय मानला जातो आणि म्हणूनच उद्या आपल्याला एकादशीच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सर्वप्रथम उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करताना काही वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेत. याबद्दलचा एक व्हिडिओ मी सकाळीच तुमच्यासोबत शेअर केला आहे, तिथून तुम्ही हा व्हिडिओ संपूर्णपणे डिटेलमध्ये बघू शकता. स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. कामिका एकादशीला पवित्र एकादशी म्हटलं जातं आणि पवित्र एकादशी म्हटल्यानंतर ना आपल्याला पवित्र राहणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि यामुळे स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर ना या दिवशी तुम्हाला व्रत देखील करायचं आहे. जर तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत केलेलं असेल तर तुम्हाला या एकादशीचं व्रत देखील करायचं आहे. जर तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत हे केलेलं नसेल तर तुम्ही या एकादशीचं व्रत नाही केलं तरीसुद्धा चालेल, परंतु या एकादशीचं व्रत केल्याने सर्व वाईट कर्म आणि पापही नष्ट होतात, म्हणून या एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या दिवशी व्रत करा, नसेल शक्य तर काहीच हरकत नाही, तुम्ही उपाय केला तरीसुद्धा चालेल. भक्तिभावाने भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं ही तोडली जात नाही, म्हणून आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे आजच हे तुळशीचं पान तोडून ठेवायचं आहे किंवा उद्या तुम्ही खाली तुळशीपाशी पडलेलं पान जे आहे तर ते उपायासाठी घेऊ शकता. हे तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. हे पान तुम्हाला स्वच्छ गंगाजलने किंवा पाण्याने धुवून काढायचं आहे. यानंतरनं थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि याचा गंध बनवायचा आहे. यानंतरनं एक काडी घेऊन तुम्हाला या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी एका शब्दामध्ये थोडक्यात तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की नोकरी प्राप्ती असेल तर नोकरी प्राप्ती असं लिहायचं आहे, धनप्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा कुटुंबाची प्रगती, जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. यानंतर तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला त्याच कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती तुम्हाला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहे. तांदळावर तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे आणि सोबतच त्या तुळशीच्या पानावरती तुम्हाला दोन अखंड लवंगा, ज्याला फुलं असतात अशा दोन लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ती आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर ठेवायची आहेत. यानंतर ना त्या पानाला हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती, फुलं अर्पण करायची आहेत. हा उपाय करण्याच्या अगोदर तिथे एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्याकडे तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर ना संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार हा भगवान विष्णू यांना समर्पित असणारा दिवस आहे. अतिशय शुभ दिवस आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, त्याचबरोबर तुळशीचं पान आणि त्या दोन लवंगा आपण ठेवले होते त्या दोन लवंगा, त्याचबरोबर जे आपण तांदूळ स्वस्तिकवरती अर्पण केले होते त्यामधले तुम्हाला अकरा अखंड तांदूळ जे आहेत तर ते काढायचे आहेत आणि या सगळ्या वस्तू त्या लाल रंगाच्या पोटलीमध्ये तुम्हाला बांधायच्या आहेत. यानंतर ही पोटली घेऊन आपल्याला तुळशीपाशी जायचं आहे आणि तुळशीची जी जाडसर फांदी असेल तर त्या फांदीला तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती बांधायची आहे. बांधत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत ही पोटली बांधायची आहे. दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा तुम्हाला तुळशी मातेला तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. दररोज तुम्ही जेव्हा तुळशीला अगरबत्ती, दिवा लावता, जल अर्पण करता तेव्हा तुम्हाला दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करून तुमची इच्छित मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहेत. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळी तुम्हाला ती पोटली सोडून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या कामिका एकादशीला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.